हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या सव्वीस ऑगस्टला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं व्रत येतं ते म्हणजे हरतालिका. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेलं एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेलती आणि लिका म्हणजे सखी पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असं म्हटलं जातं. शिवपार्वती किंवा उमा महेश्वर ही जगताची माता पिता म्हणून ओळखली जाते. स्त्री तत्व आणि पुरुष तत्व यांच्या मेळणीतून विश्वाची निर्मिती झाली होती आणि म्हणून आपण या तत्वाचं पूजन करतो. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यामधील एक व्रत आहे ते म्हणजे हरतालिका. महादेव आणि पा-, माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केलं जातं. धार्मिक दृष्टीने हरतालिका व्रत हे अतिशय महत्त्वाचं असल्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचं पालन केलं जातं आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या हरतालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या चुकूनही घालू नये, हरतालिकाचं व्रत कसं करावं, व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे हरतालिकेचं व्रत कधी सोडावं, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सौभाग्य प्राप्तीसाठी, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत हे केलं जातं. जन्मोजन्मी अखंड आहेपण असावं, सौभाग्य असावं ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विविध उमामहेश्वर यांचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. तसेच अविवाहित मुली चांगला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा उपवास करून ही पूजा करत असतात. सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य सुख समृद्धी प्रित्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला मंगल दिवशी केले जाते. पुराणानुसार तृतीया चतुर्थीला हे व्रत केल्यास स्त्रीला विधवापण येत नाही आणि मुलं नातवंडाची वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्तीसाठी हे व्रत केले होते आणि म्हणून हरतालिका व्रत हे सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा व्रत करू शकतात.
ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. तसेच ज्या गर्भवती स्त्री आहे तर त्यांनी सुद्धा हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं. आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा व्रत करून हरतालिकेची पूजा ही आवर्जून करावी असं कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून विधवा स्त्रिया मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. हरतालिकेचं हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचं असतं. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिकेची पूजा सुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणून तुम्ही ही पूजा घरी केली तरी सुद्धा चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा केली जाते. जे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्ही ही पूजा घरी करणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्हाला ही पूजा करायची आहे तर ती पूजेची जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजेमध्ये जे काही तुम्ही निरांजन किंवा तांब्या जो वापरणार आहे तर ते सर्व साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे किंवा स्टीलचे असावे, पण चुकूनही या पूजेमध्ये प्लास्टिकची भांडी जी आहेत तर ती वापरू नयेत. जेव्हा तुम्ही ही पूजा करणार आहे तेव्हा सर्व साहित्य जवळ आणून ठेवावं, म्हणजेच तुम्हाला पूजा करताना मध्येच उठावं लागणार नाही. कारण हरतालिकेची पूजा करत असताना मध्ये उठता येत नाही, आपल्याला एकाच जागी बसून ही पूजा करायची असते. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो आणि तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल म्हणजेच माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणून तुमच्याकडे जर समुद्रातली वाळू असेल तर त्याचा महादेव तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला या दिवशी ही वाळू भेटली नाही तर तुम्ही मातीचा महादेव सुद्धा बनवून त्याची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की ताई आमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तर मग आम्ही त्याचीच पूजा केली तर चालेल चालेल का? तर पहा, हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचाच महादेव आपल्याला बनवायचा असतो, म्हणून या दिवशी आपल्याला स्वतःच्या हाताने महादेव बनवायचा आहे आणि त्याची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारी जे शिवलिंग असतं तर त्याची आपण पूजा करू शकतो, पण हरतालिकेच्या पूजेला आपल्याला मातीचा किंवा वाळूचा महादेव बनवूनच त्याची पूजा करायची असते. हरतालिकेच्या पूजेचे प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्व उत्तर पूजा होईपर्यंत ज्या हरतालिकेच्या मूर्ती असतात तर त्या हलवू नये किंवा जो वाळूचा महादेव आपण बनवलेला आहे तर तो सुद्धा मोडणार नाही किंवा हलणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच तुम्ही पूजेमध्ये जी फुलं वापर ती उडवू नका, अगदी हळूवारपणे तुम्हाला ती वाहायची आहेत. तसेच महादेवाला हरतालिकेच्या देवीला आपण जे पाणी अर्पण करणार आहे तर ते फुलाने तुम्हाला शिंपडायचं आहे. देवाला अनामिकेने गंध लावायचा आहे, म्हणजेच आपल्याला उजव्या हाताचं जे करंगळीच्या शेजारचं बोट असतं तर त्या बोटाने गंध लावावं. कुंकू अक्षदा उजव्या हाताच्या अनामिकामधलं बोट आणि अंगठा आणि त्यांच्या चिमटीने तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहेत. त्याचबरोबर जी विड्याची पानं आपण पूजेमध्ये ठेवणार आहे तर त्या पानांची देठं देवीकडे करून देवीसमोर ठेवावीत आणि त्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर या हरतालिकेच्या पूजेमध्ये एक नारळ सुद्धा अर्पण करावा. हा नारळ सुद्धा तुम्हाला देवीकडे शेंडी करून ठेवायचा आहे. अर्पण केलेला नारळ हा तुम्ही दुसऱ्या दिवशी फोडून त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये सर्वांनी खायचा आहे.
त्याचबरोबर देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवायचा आहे. उदबत्ती निरांजन जवळ ठेवावं. पूजेचा प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी, निरंजन पेटवावं आणि देवीच्या मूर्तीसमोर प्रकाश पडेल अशा पद्धतीने तुम्हाला उदबत्ती, निरांजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हरतालिकेच्या व्रतकथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. व्रतकथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवायचा आहे. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. पूजेनंतर पार्वतीच्या नावाने एका सुवासनेची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई जी पेटवलेली असावी, जी आपण आधी पेटवलेली आहे तर ती पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती देवी देवीवर वाहिलेल्या सर्व फुलं, पत्री हे सगळं तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्हाला ते साहित्य नेऊन टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करूनच तुम्हाला व्रताचं पारणं जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारं आहे. तर यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे एक महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत आणि पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करत असतात. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमांचं पालन केलं जातं तर पहा, ज्या दिवशी हरतालिका व्रत आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस सुद्धा आपले धुवायचे आहेत आणि शक्यतो आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी किंवा चहा जे आहे किंवा इतर कुठलेही उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते खायचे नाहीत. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा फणस जे आहेत, फणस जे फळ आहे तर ते तुम्हाला खायचं नाही. त्याचबरोबर तिखट, खारट, मीठ घातलेले पदार्थ सुद्धा या दिवशी सेवन केले जात नाहीत. या दिवशी फक्त फळाहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडांची पत्री फळे खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपल्याला सुद्धा फळे किंवा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. मार्केटमध्ये उपवासाचे अनेक नवनवीन पदार्थ मिळतात, जसं की साबुदाणा असेल, वेफर्स असतील किंवा इतर कुठलाही पदार्थ कुठल्याही प्रकारचे पदार्थ उपवासाचे असतात तर ते अनेक प्रक्रिया करून बनवलेले असतात आणि त्यामध्ये कोणतेही मसाले, तेल जे आहे तर ते वापरलेलं असतं. म्हणून शक्यतो बाहेरचं जे तळणीचे पदार्थ आहेत उपवासाचे तर ते सुद्धा तुम्हाला चुकूनही या दिवशी खायचं नाहीत. जितका तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते दोन्ही टाइम केलं जातं, म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं.
जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची आहे, उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल त्यांनी गणपती बाप्पांची पहिले स्थापना करायची आहे आणि त्यानंतर उत्तर पूजा करून तुम्हाला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावीत, म्हणजेच काही रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या खूप भाग्यवान असतात आणि त्या साड्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा, दैवी शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि म्हणून या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या ज्या असतात तर त्या आवर्जून नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी आहे ती म्हणजे पिवळा रंग, यानंतर दुसरा केशरी रंग, गुलाबी रंग, हिरवा रंग किंवा लाल रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. हे रंग जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात आणि या पाच रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. फक्त तुम्हाला या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी आणि पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची नाही. तर बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, पण हा सौभाग्यवतींचा सण आहे, सौभाग्यवतीसाठी हे व्रत केलं जातं आणि म्हणून या दिवशी पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे, त्याला पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा एखादा काठ असेल किंवा पदर असेल किंवा त्यावरती ब्लाऊज जर तुमच्याकडे एखादं लाल पिवळ्या रंगाचं असेल तर अशी तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी नेसू शकता. पण पूर्ण पांढरा ब्लाऊज आहे किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुसरा कलर नाही तर अशा प्रकारची साडी तुम्ही अजिबात घालू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाची साडी सुद्धा नेसायची नाहीये. जर तुमच्याकडे एखादी लाल रंगाची साडी आहे आणि त्यावरती थोडीफार काळ्या रंगाची जर डिझाईन असेल तर तुम्ही अशी साडी नेसू शकता, पण पूर्णपणे तुम्हाला काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती अजिबात नेसायची नाही, कारण काळा रंग जो आहे तर तो शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो आणि हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते अतिशय पवित्र व्रत मानलं जातं, म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नका. त्याचबरोबर ही हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावर मेहंदी आवर्जून काढायची आहे, कारण मेहंदी ही सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी आपल्या हातावर मेहंदी नक्की काढा. तुम्हाला जास्त मेहंदी काढायला आवडत नाही, हरकत नाही, तुम्ही अगदी दोन टिपके जरी हातावरती दिले तरी सुद्धा चालेल, पण ही मेहंदी तुम्हाला नक्की काढायची आहे. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. जरी तुमच्या साडीवर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान करणार असाल तरी तुम्हाला दोन का होईना हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये घालायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या या सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून आपल्याला दोन का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून घालायच्या आहेत आणि शक्य असेल तर तुम्ही दोन्ही हात भरून हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या या दिवशी घालू शकता. फक्त पूजेसाठी हिरव्या बांगड्या घालू नका, तर किमान तुम्हाला दिवसभर संपूर्ण दिवसभर तुम्हाला हातामध्ये हिरव्या बांगड्या या आवर्जून घालून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत तर त्यांनी सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून ही पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करणार आहे, म्हणजेच बघा बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचं व्रत सुरू करतात, लग्ना अगोदर काही मुली हे व्रत करत नाहीत आणि म्हणून जर तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करत असाल तर या व्रतामध्ये तुम्हाला नवीन कोरी साडी जी आहे तर ती परिधान करूनच ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले आहेत तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही परिधान केलेली आहे आणि पुन्हा तीच साडी या पूजेमध्ये तुम्हाला परिधान करायची नाही. तर हा एक महत्त्वाचा नियम आहे, तर तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. उपवासाच्या दिवशी चिडचिड करणं, रागाराग करणं आवर्जून टाळायचं आहे. रागावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आपलं मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका, कोणाबद्दलची मनामध्ये द्वेषभावना ठेवू नका. सर्वांसोबत तुम्हाला प्रेमाने व्यवहार करायचा आहे. तसेच ज्या महिलांना मासिक धर्म आहे, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा असेल तर अशा स्त्रियांनी फक्त व्रत करायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. हरतालिकेची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही किंवा तुमची सावली सुद्धा हरतालिकेच्या पूजेवर पडणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती आहेत तर अशा स्त्रियांनी सातवा महिना चालू आहे, सातवा, आठवा किंवा नववा महिना चालू आहे तर अशा महिलांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करायची नाही किंवा कोणाचीही ओटी सुद्धा तुम्हाला भरायची नाही किंवा कोणा तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर ती सुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण अगोदर तो देवाने तुमची ओटी भरलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला ओटी जी आहे तर ती घ्यायची नाही आणि कोणाचीही तुम्हाला भरायची नाही. सातव्या महिन्याच्या आधी तुमचे महिने चालू आहे, तिसरा, चौथा किंवा पाचवा असेल तर तुम्ही हे व्रत करून पूजा केली तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत नाही केलं तरीही चालेल, कारण तुमच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे, तुमच्या जीवावर भेटेल किंवा तुमच्या जीवावरती बीतेल अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या अजिबात तुम्ही करू नका. आणि जरी तुम्ही व्रत केलं तर भरपूर तुम्ही पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तसेच ज्या विधवा स्त्रिया आहेत तर ते सुद्धा ह्या हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. व्हिडिओच्या अगोदरच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कोणत्याही पुराणामध्ये, कथांमध्ये किंवा एखाद्या ग्रंथामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. जर तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेला आहात तर तुम्ही सुद्धा हे व्रत करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरतालिकेचा उपवास काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे व्रत सोडणार आहे तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायची आहे आणि त्यानंतर बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे तर तो नैवेद्य खाऊन तुम्हाला हरतालिकेचा व्रत जो आहे तर तो सोडायचा आहे. त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण शुभफळ हे प्राप्त होईल. तर ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.